नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या Shraddhechi Pahat या चॅनलमध्ये. देवी पार्वतीला सती, अम्मन, दुर्गा, भवानी, भैरवी, कामाक्षी, मरियम्मा, अन्नपूर्णा अशा अनेक नावांनी संबोधले जाते. देवी पार्वतीला कोणत्याही नावाने ओळखले जात असले तरी तिची पूजा केल्याने अनुकूल परिणाम मिळतात. असे म्हणतात की कन्याकुमारीच्या पाण्यात स्नान केल्याने सर्व पापांचे क्षालन होते. त्या वरदानामागील कथा भगवान शिव, त्यांची पत्नी पार्वती आणि बाणासूर नावाच्या राक्षस राजाशी संबंधित आहे. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती काय कथा आहे हे जाणून घेऊयात. जन्माने राक्षस असलेला बाणासूर कन्याकुमारी भूमीचा शासक होता. तो एक अतिशय बलवान आणि शक्तिशाली राजा होता. त्याने घोर तपस्या केली आणि ब्रह्मदेवाकडून वरदान मागितले की त्याचा एका कुमारिकेद्वारेच मृत्यू होईल. बाणासूर गर्विष्ठ झाला. कोणतीही कुमारी मुलगी त्याला मारू शकणार नाही असा त्याला गर्व होऊ लागला. या शक्तिशाली वरदानाने तो निर्भय झाला आणि संपूर्ण जगाचा विनाश करू लागला. आपल्या सामर्थ्याचा गैरवापर करून बाणासुराने इंद्राचा पराभव करून स्वर्ग आपल्या ताब्यात घेतला. अग्नी, वरुण इत्यादी देवतांनाही बाणासुराच्या दहशतीने त्रास होऊ लागला. बाणासुराच्या दहशतीतून मुक्त होण्यासाठी देवतांनी माता शक्तीची मदत मागितली. यानंतर मातेने पृथ्वीवर जन्म घेण्याचा निर्णय घेतला. असे मानले जाते की राजा भरत यांच्या घरी देवीने जन्म घेतला. कुमारी लहानपणापासूनच भगवान शिवाची परमभक्त होती. कुमारिकेने शिवाची आराधना करून त्याला प्रसन्न केले आणि त्याची पत्नी होण्याची इच्छा व्यक्त केली. शिव त्या विवाहास तयार झाला, परंतु ह्या बातमीमुळे देवतांना मात्र आनंद झाला नाही. कारण जोवर ही कन्याकुमारी पती अपत्याविना होती तोवरच तिच्या अंगी असुरांचे दमन करण्याची शक्ती होती. विवाह आणि मातृत्वात तिच्यातील शक्ती वापरली गेली नसती तर त्या शक्तीने समुद्राला भूमी गिळण्यापासूनही रोखले असते. म्हणून मग या विवाहात अडथळे आणण्यासाठी देवांनी मुद्दाम प्रयत्न केले. त्यांनी कन्याकुमारीला सांगितले की तुझा विवाह सुखी व्हायला हवा असेल तर तू उद्या सूर्योदयाच्या वेळेस लग्न कर. परंतु शंकर तर उत्तरेला खूप दूर कैलास पर्वतावर राहत होता. त्यामुळे ताबडतोब निघ आणि रात्रभर प्रवास करून ये असे त्याला सांगायला हवे होते. वधूस भेटण्यास उत्सुक असलेला शिव वेगाने प्रवास करून येण्यास तयार झाला. तर इकडे कन्याकुमारी रात्रभर लग्नाच्या मेजवानीची तयारी करीत बसली. तिने स्वतःला प्रसाधनांनी आणि आभूषणांनी शृंगारले. तर इकडे देवांनी काय केले तर कोंबड्याचे रूप धारण केले आणि मध्यरात्रीच्या वेळेस आरवायला सुरुवात केली. त्यामुळे शंकराला वाटले की आता सूर्य उगवायची वेळ झाली, आता काही आपण वेळेवर लग्नाला पोहोचू शकणार नाही.
म्हणून निराश होऊन तो माघारी परतला. त्यामुळे जेव्हा खरोखरच सूर्य उगवला तेव्हा शंकराचा कुठे मागमूसही नव्हता. मग हृदयभंग झालेल्या कन्याकुमारीने लग्नाची मेजवानी ठेवलेली सगळी पाने फोडून टाकली. तेव्हा कुमारीला खूप राग आला होता. परंतु राग शांत झाल्यानंतर तिने पुन्हा तपश्चर्या करण्यास सुरुवात केली आणि तिला असे वाटले की आपल्या तपश्चर्येत काहीतरी कमी आहे, म्हणून तिने अजून तपश्चर्या करायला सुरुवात केली. बाणासूरला जेव्हा कुमारीची तपश्चर्या आणि सौंदर्य कळले तेव्हा त्याने कुमारीला लग्नाचा प्रस्ताव पाठवला. बाणासूरच्या या धाडसीपणाचा कुमारीला खूप राग आला, पण तरीही तिने बाणासूरला उत्तर दिले की जर त्याने तिला युद्धात हरवले तर ती लग्नाचा प्रस्ताव स्वीकारेल. यानंतर बाणासूर आणि कुमारी यांच्यात भयंकर युद्ध चालू झाले. शेवटी कुमारीने बाणासुराचा पराभव केला. त्याच्या मृत्यूच्या काही क्षण आधी बाणासुराला समजले की ही मुलगी दुसरी कोणी नसून देवी शक्तीचे वास्तविक रूप आहे. मृत्यूपूर्वी बाणासुराने आपल्या चुकांची क्षमा मागितली असे मानले जाते. आजही ती राक्षसांचा वध करीत दक्षिण टोकास उभी आहे आणि जमीन गिळून टाकण्यापासून समुद्राला अडवते आहे. आजही एखाद्या दैवी शलाकेसारखी तिष्ठत राहून ती कोळ्यांना तुफानी समुद्राशी लढण्यास आणि आपल्या पत्नीकडे सुरक्षितपणे येण्यास सहाय्य करते आहे. आजही कुमारी या मंदिरात शंकराची वाट पाहत आहे. कन्याकुमारीचे अम्मन मंदिर कुमारी रूपाला समर्पित आहे. हे मंदिर कौमार्य आणि तपश्चर्येच्या देवीचे आहे. कन्याकुमारी अम्मन देवीला नमन करून मी हा व्हिडिओ इथेच थांबवत आहे. जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.